छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील दुष्काळी स्थितीची पाहणी केंद्रीय पथकाने पूर्ण केली आहे. शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन सत्य परिस्थितीचे अवलोकन करण्यात आले. याच पाहणी दौऱ्यानंतर केंद्राला अहवाल आणि सत्य परिस्थिती कळवण्यात येईल आणि त्यानुसार नुकसान भरपाई तसेच पीक विम्या संदर्भात पुढील निर्णय घेण्यात येतील, असे देखील सांगण्यात आले.
या पथकात केंद्रीय कापूस विकास अधिकारी ए एल वाघमारे, मूल्यमापन आणि संनियंत्रण अधिकारी हरीश हुंबरजे यांचा समावेश होता. या पथकाने छत्रपती संभाजीनगर तालुक्यातील तुळजापूर, चौका, मोरहिरा, धनवट आणि सोयगाव तालुक्यातील जंगल तांडा, फरदापूर आणि धनवट या गावांना भेटी देऊन पाहणी केली. या पाहणी दरम्यान कृषी सह संचालक तुकाराम मोटे, अपर जिल्हाधिकारी डॉक्टर अरविंद लोखंडे, उपविभागीय अधिकारी रामेश्वर रोडगे, लतीफ पठाण, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी प्रकाश देशमुख, जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त डॉक्टर झोड, जिल्हा पशुसंवर्धन अधिकारी डॉक्टर सुरेखा माने, तहसीलदार रमेश मुनलोड, मोहनलाल हरणे, गट विकास अधिकारी मीना रावताडे तसेच कृषी आणि महसूल विभागाचे स्थानिक कर्मचारी, शेतकरी उपस्थित होते.